नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली तीन हजार दोनशे दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तीनशे तीन तेहतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक आलेली तेरा हजार सहाशे एकवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार नऊशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली दोनशे तीन क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल.